स्टेट बँक ऑफ इंडियाचं आणि आमची भांडणं मागच्या दहा वर्षापासून चालू आहे आणि त्यांनी एकतर्फी कारवाई करून आमचे ज्या फर्म्स आहेत त्यापैकी तीन आर एल ग्रुपच्या कंपनीजमध्ये त्यांनी फॉरेल फ्रॉड्युलंट अकाउंट म्हणून डिक्लेरेशन केलं आणि तसं रिझर्व्ह बँकेला कळवून आणि मग सगळ्या बँकेंना त्यांनी कळवलं आणि त्याच्यामुळे कोणतीही बँक आम्हाला आणि आमच्या रिलेटिव्जला, रिलेटिव्ह म्हणजे ब्लड रिलेशन, यांना कर्ज देण्यासाठी तयार होत नव्हते.
आर एल ग्रुपचे कंपनीज, R L companies.
आम्हाला घ्यायचं नाही आहे, घेतलंही नाही आहे, परंतु त्यांनी जे काही केलं त्याच्यानंतर आम्ही त्याच्या विरोधामध्ये हायकोर्टात गेलो. हायकोर्टात जाण्याचं कारण हे होतं की त्याच वेळेला म्हणजे तेवीसमध्ये सत्तावीस मार्चला एक सुप्रीम कोर्टाचा निकाल आला होता आणि तो निकाल तेलंगणा हायकोर्टाच्या निकालाच्या विरोधात स्टेट बँक आणि रिझर्व्ह बँक दोघंही सुप्रीम कोर्टात गेले होते आणि सुप्रीम कोर्टाने तो निकाल दिला की तुम्ही नॅचरल जस्टिसला बाजूला सारू शकत नाही, त्यांच्यावर कोणतीही कारवाई करत करताना तुम्हाला त्यांना अपॉर्च्युनिटी दिलीच पाहिजे, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे आणि ते ऐकूनच मग तुम्ही पुढे कारवाई करू शकता. दुसरं, फॉरेन्सिक ऑडिट त्यांनी त्यावेळेला करून घेतलं. मी दहा वेळेला त्यांना पत्र लिहून फॉरेन्सिक ऑडिटची कॉपी मागितली, त्याचे चार्जेस असेल तर मी चार्जेस द्यायला तयार आहे म्हणून सांगितलं, पण त्यांनी ती दिली नाही. सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं होतं की फॉरेन्सिक ऑडिट तुम्ही त्यांच्या विरोधात वापरतात आणि ज्या जेही गोष्ट त्यांच्या विरोधात वापरतायत ती त्याची कॉपी त्यांना दिली पाहिजे, म्हणजे त्याच्यावर काय त्यांचं स्पष्टीकरण आहे ते देऊ शकतील. ह्या दोघंही गोष्टी तुम्ही केल्या नाहीत तर त्यांनी ती तेलंगणा हायकोर्टाचा निकाल मान्य करून ती केस राजेश अग्रवाल म्हणून केस होती त्यांची, ती स्क्वॅश केली. त्याचा आधार घेऊन मी लागलीच मे महिन्यामध्ये हायकोर्टामध्ये केस स्क्वॅश करण्यासाठी गेलो. तर महिना दीड महिना मला तयार करण्यामध्ये लागला. ती केस चालू आहे, पण स्क्वॅशिंगची ही सगळी पर आमची चालू असताना त्यांनी एफ आय आर दाखल करण्यासाठी म्हणून कंप्लेंट दिली सी बी आयकडे आणि म्हणून सी बी आय आमच्याकडे आलं होतं वरात घेऊन. सी बी आयने कंप्लेंट केल्यामुळे सी बी आय आल्यानंतर ई डी आली, ई डी सगळं व वरात घेऊन आलेत आणि त्यांनी तर करच केला, सगळं स्टॉक वगैरे घेऊन गेले सगळ्या ठिकाणचे आणि बऱ्याच ठिकाणी असलेल्या आमच्या प्रॉपर्टीवर त्यांनी अटॅचमेंट बसवल्यात. ते इलिगल आहे हे आम्ही जाणून आहोत, समजून आहोत, कारण कायदा आम्हीही समजतो आणि अभ्यासक आहोत त्याचे, म्हणून ती केसही चालू आहे आणि मी जिंकेल शंभर टक्के याच्याबद्दल मला विश्वास आहे. परंतु एवढंच आहे की ह्या गोष्टीला त्याची प्रोसिजर असते, त्या प्रोसिजरप्रमाणे चालावं लागतं, कालावधी लागतो आणि म्हणून याला अनेक वर्ष अजूनही लागू शकतील. परंतु आज अचानक एक चांगली खबर आम्हाला अशी मिळाली की स्टेट बँकेकडनं पत्र आलं की सुप्रीम कोर्टाच्या ज्या निकालाप्रमाणे आम्ही जे तुमचं अकाउंट फ्रॉड्युलंट अकाउंट म्हणून जाहीर केलं होतं ते आम्ही मागे घेतलं आहे आणि तशी आम्ही सूचना रिझर्व्ह बँकेला वीस पाच अठरा दोनला देऊन टाकली आहे.
अठरा अठरा दोन
म्हणजे अठरा दोनला त्यांनी
अठरा दोनलाच आपला त्यांनी फ्रॉड टॅग्युलंट काढलेलं आहे.
म्हणजे फ्रॉ फ्रॉडचा जो टॅग आम्हाला लावला होता तो त्यांनी रिमूव्ह केला. फ्रॉड असल्या कारणानंच सी बी आय आली
सीबीआयमुळे ईडी आली,
आणि सी बी आयमुळे ई डी आली. आता त्यांनी फ्रॉडचा फ्रॉड फ्रॉडचा टॅगच काढून टाकला आणि आता नॉर्मल अकाउंटसारखं आमचं अकाउंट परत झालं.
फ्रॉडच काढलं विषय.
त्याच्यामध्ये त्यांनी एक कंडिशन जरूर टाकली की आम्ही आमचा हक्क कायम ठेवून, कोणता हक्क, तर रिफ्रेश नियमाप्रमाणे सुरू करण्याचा आमचा हक्क कायम ठेवून आम्ही हे मागे घेत आहोत. याला आमची मनाई नाही आहे, त्यांनी नियम पाळावेत आणि नियमाप्रमाणे जावं. ते नियम पाळले नाहीत म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात गेलो होतो. तर ते जे पत्र आलं आहे ते पत्राची कॉपी मी आपल्या सगळ्यांना देतो. त्याच्यात अगदी क्लिअर आहे, जे मी सांगितलं तेच त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, त्याच्याशिवाय आणखी काही नाही. आपण ते घ्यावं आणि जी माझी बदनामी स्टेट बँकेच्याकडनं करण्यात आली, जी कारवाई त्यांनी केली त्याच्यामुळे बदनामी झाली ना, जी ई डी आली त्याच्यामुळे त्याच्यामुळे बदनामी झाली, त्याच्यामुळे प्रॉपर्टी अटॅच झाल्यात. परवाच्या दिवशीसुद्धा त्यांनी एक बारा तारखेला प्रेस नोट काढून दिलीत की आम्ही आर एलची एक कोटी एकोणसत्तर लाखाची प्रॉपर्टी अटॅच केली. मी परवा गेलो होतो नागपूरला, भेटलो त्यांना, म्हटलं कोणती केली आम्हाला काही माहीत नाही, तुम्ही आम्हाला इन्फॉर्म करत नाही. तर ती प्रॉपर्टी कोणी तिसऱ्या माणसाची केली, ज्याच्याशी माझा काही संबंध नाही, माझी प्रॉपर्टी नाही, पण तो माझ्याशी रिलेटेड होता, म्हणजे रिलेटेड म्हणजे बिझनेसमध्ये असं समजून आणि त्यांनी ती अटॅच केली. म्हणजे लोकांना काय वाटतं आर एलची अटॅच केली, कारण केस आर एलची चालू आहे ना, म्हणून ते आर एलचं त्यांनी प्रेस नोट काढली आणि देऊन टाकली. तर अशा प्रकारे अनेक गैरसमज माझ्याबद्दल, माझ्या फॅमिलीबद्दल, माझ्या फर्मबद्दल लोकांमध्ये निर्माण झाले, त्याचा माझ्या व्यवसायावर परिणाम झाला, या सगळ्या गोष्टी आणि माझी बदनामी झाली. मी हे सगळं काही सहन केलं, परंतु आपल्यासारख्या असंख्य लोकांचे प्रेम असल्याकारणानं मी उभा राहिलेलो आहे. मी आपलं व्यवस्थित सगळं व्यवसाय मनीषच्या, मी तर रिटायर झालो आहे, मी व्यवसाय आता बघत नाही, पण मनीषच्या निदर्शनाखाली त्याची मिसेस आणि त्याची दोघं मुलं फार चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि मी करत होतो त्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं करतायत, हे मान्य केलं पाहिजे की ते फार चांगल्या, कारण अडचणीच्या काळात मी नाही केलं सुरुवात. मी तर चांगल्या स्थितीत असताना तुमचा उभं केलं. त्यांनी काही नसताना विपरीत परिस्थिती असताना परत उभं केलं, म्हणून ते वाखाणण्यासारखं आहे. तर त्या मुलांनी जी काही मेहनत घेतली, आता आम्ही जास्त याच्याशिवाय जास्त माहिती याच्यासाठी देऊ शकत नाही, कारण केसेस ह्या कोर्टात आजही आहे, न्यायप्रविष्ट आहे.
न्यायपृष्ठ उन्होंने ही कबूल किया है कि हम ये रिमूव करते हैं या वापस लेते हैं स्टेटमेंट. जो हमने आपको ट्रीट किया है, जो हमने आपको क्लासीफाई किया है, जो हमने आपके ऊपर आक्षेप लिया है, वो आक्षेप हम वापस लेते हैं. ऐसा ही इसके अंदर में मजकूर है, पेपर आपके सामने है, तो आप उसका मुआयना कर सकते हैं. आणि आम्हाला आत्मविश्वास होता की आम्ही जिंकणारच हो याच्यात, कारण सत्याची नेहमी विजयच होणार आहे आणि आम्ही सत्यच आहात आणि आमचा विजय होणारच आहे.
आत्मविश्वास आजही आहे, आजही आहे.
पण ठीक है, सत्य को देर लगती है लेकिन अंधेर नहीं होता है. तो हमारी देर के अंदर धीरे धीरे हमारी लड़ाई के अंदर हमारे सत्य का विजय ये हमारे साथ में हमें पूरा विश्वास है.
काल रात्री आपण दिवाळी साजरी,
के अंदर उन्होंने स्पेशल नमूद किया है removal of existing fraud classification, उन्होंने क्लियर इसके अंदर में उन्होंने लिख करके भेजा हुआ है. हमारे पास में ये पत्र है, स्टेट बैंक ऑफ इंडिया की तरफ से ही आया है.
सबको
हाँ, सबको है कॉपी, सबके पास ही दी है. Fraud done by S B I in central fraud registry C I M S portal R B I has been reported and fraud status of account has been removed. मतलब उन्होंने खुद ने ही आर बी आई के भी पोर्टल के ऊपर में से ये फ्रॉड जो टैग किया था हमें अठारह दो दो हजार पच्चीस को ही ये फ्रॉड टैगिंग उन्होंने हटा दिया है. इसमें लेटर में क्लियर नमूद किया है.
in short they have accepted their own fault. त्यांची चूक त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी विड्रॉ केलं.
और अठारह दो दो हजार पच्चीस मतलब करीब पिछले महीने में अठारह तारीख को ही उन्होंने ये एक्ट कर लिया था और उन्होंने तो हमें सूचित किया है पांच तारीख उनके हिसाब से, लेकिन हमें आज मिला है पत्र. सो that's why ये हमारे लिए सेलिब्रेशन का दिन और हमारे मित्र परिवार और आप लोग के साथ में ये खुशियाँ हम सेलिब्रेट कर रहे हैं ताकि ये सब तक पहुँचे कि आर एल ग्रुप जो जाना जाता था प्योरिटी, सचोटी और विश्वास के लिए, वो आज भी वैसा ही हम आपके साथ में खड़े हैं.
और ज़्यादा कुछ इसमें इंफॉर्मेशन नहीं दे सकते हैं क्योंकि ये न्यायपृष्ठ है. तो हाँ, बाबूजी ने बहुत ही बोल दिया, इसलिए मैं बाबूजी को भी और सॉरी बोलूंगा, आपको भी सॉरी बोलूंगा और आपका thanks बोलूंगा कि आप लोग शॉर्ट नोटिस पे आप लोग सब यहाँ पे आए.
तरी मी दिली तुम्हाला, ते स्क्वॅशिंगमध्ये आहे, स्क्वॅशिंगमध्ये आहे.
आपको बहुत बहुत धन्यवाद. Thank you so much.